नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सगळी आनंदी सुखी राहा हीच देवाला मी प्रार्थना करते. तर चला, सकाळ सकाळचे माझे हे रुटीन स्टार्ट आहे. तर आता मी वांग्याचं भरीत कुणाला कुणाला आवडतं हे सांगा. आणि महत्त्वाच्या आता चार गोष्टी बोलणार आहे, ज्यादा वेळ घेणार नाही कारण माझ्यापाशी तेवढा टाईम नाही, कारण रक्षाबंधनचे खूप सारे कपडे काढायचे आहेत मला शिवून आणि कारण खूप सारे आले साडी इमर्जन्सी उद्यापर्यंत इतकं द्यायचं आहे तर काय सांगू मी. आणि एकतर मुलांची शाळा वगैरे मला टाईमच भेटणं झालं आहे आणि एकतर तब्येत माझी थोडी डाऊन आहे. तर चला झाकून ठेवते. वांग्याचं चार छोटे छोटे वांगे होते ते जे भरीत बनवलंय, झाकून ठेवलंय. मग ते तोपर्यंत आपण पीठ मळून घेते, कारण गायूला आंघोळ घातली आता पिलूने, पिलूची शाळा सुट्टी आहे. अकला अकलाच नाही हा, अकला अकला नाही हा. अच्छा तो जाओ कपड़े पहन लो, जाओ जाओ उधर जाओ, कपड़े पहनते. बघितलं का आली आहे तर कपड़े जाओ टावेल से पोछो अच्छे से. हाँ पिंकी माउस तू जब पहनेगी तभी दिखाएंगे ना हम, जाओ. हाँ तर चला मी हे पीठ मळत मळत चार गोष्टी सांगते, कारण गाय आली होती म्हणून कॅमेरा खाली केला, कारण थोडंसं कपडे हे घातलेत ना तिनं टावेलवर, आवडत नाही बापाला, आपण आवडत नाही ती कामं करायची नाही. आपण किचन मध्येच बसून का नाही पीठ, अरे बापरे सॉरी एक मिनिट, पाणीच नाही घेतलेलं मी. काल का नाही भाऊसाहेब दादांचा फोन आला होता परत, कारण राखी पाठवली ती 2 वर्ष झालं कुठं फसते काय माहीत कळनाच झाले. आणि त्यासाठी दादानी कॉल केला होता रात्री. मग दादानं सांगितलं ॲड्रेस वगैरे घेते की फलटणकर दादा आहेत ना, तुम्हाला माहीत आहे. राजश्री भाऊ मानून गेली, मी पण भाऊच मानते. राजश्री हे जे ओळख करून गेलेली हे फालतूक बोलायला लागलेत ना जे आहेत इकडचे, आता त्यांची करामत चालू आहे, चोर आहेत ना, त्यांनी मला नाव अशी ही एवढी ओळख यूट्यूबची नाही करून दिली. हे माझ्या बहिणीची देण आहे. माझी बहीण मला एवढे सगळे नातेवाईक यूट्यूब फॅमिलीमधून जोडून गेली आहे. आज मला मुलगी म्हणता बहीण म्हणता ना, ह्या माझ्या बहिणीची देण आहे, ह्या लोकांची नाही फालतू बोलणाऱ्यांची. कारण तुमची ट्याव ट्याव तुमच्यापाशी ठेवायची, ठीक आहे. दलिंद्रियानं तुमच्यासारखं चोरी नाही केलं, तुमचं माझं घर फोडलंय तुम्ही, तुमचं घर मी फोडलं नाही, माझं सोनं नाणं लुटलंय तुम्ही, मी तुमचं नाही, माझे भांडी वगैरे तुम्ही सगळं घेऊन गेले, पत्रा वगैरे माझं नेलाय, तुमचं नाही नेलेलं. माझ्या घरात राहिला होतं, तुमच्या घरात मी राहिली नव्हती दलिंद्रियानो की असं म्हणायला. माझ्या घरात तुम्ही राहत होता भिकाऱ्यानो इतके वर्ष, आणि माझ्या घरात माझं सगळं लुटून घेऊन आणि ही करतावे. तर चला मला सांगा, पंचमीचा सण कोण कोण माहेरी गेलं होतं, कोण काय. आईची आई आई आईची मुलगी जर जी आता जगात असती माझी बहीण तर आई रडली नसती. अरे ज्याला आई बाप आहेत त्यांना माहीत आहे, ज्याला आई बापाची कदरच नाही त्या लोकांना काय कळणार आहे. हा आई बाप असतानाच कदर केली नाही त्यांची, ह्याला काय करणार आहे? थोबाड ह्यांची बघा, ह्यांची थोबाड बघितली तर जेवण पण जात नाही. तर चला, मी काय बोलते हे तुम्हाला रोजच आहे. यांचं माझी तळतळ निघणारच. माझं आहे तोपर्यंत, मी दिले तोपर्यंत माझे तशी मी ह्यांना मी बोलतच राहणार. कारण का माझं लुटलून घेतलंय म्हणून मी बोलते. आणि ज्यादा ट्याव ट्याव करून दाखवायचं नाही. आणि चला, पंचमी, नागपंचमी होती आणि <clears throat> कोमलताईला कॉल केला होता. कोमलताईने पोळ्या केल्या आणि म्हणत होती या खायला. तर मी म्हणलं नाही हो कोमलताई, मी येते म्हणलं. सोनू सोनू लवकर म्हणतो की मम्मा पोळ्या के पुरणपोळी कर रही हो? मी म्हणलं नाही बना रही बेटा. तर म्हणते, मी म्हणलं मावशीकडे जाऊन खाऊन ये, माझ्याकडे पाठवून द्या म्हणते कोमलताई. मग म्हणलं सोनूला पुरणपोळी खायला पाठवते. मग फलटणवरून दादांचा फोन आला होता. मग दादा म्हणले काय केलं होतं का नाही? नाही, निवद नाही दाखवायचं पण करायचं मुलांसाठी बोलत होते. म्हणलं दादा आधीमध्ये करून देईन. तर असं बोलून त्यांना सांगितलं. आणि दुसरी गोष्ट आता सांगते तुम्हाला, माझी बहीण तरी असती तर आईपाशी गेली असती ना, आहे का नाही? एक तरी दोघापैकी एक तरी पाहिजे होतं. खूप वाईट वाटतं. ज्याला काळीज नाही त्याला देवानं डोकं नाही दिलं, एखाद्याचं लुटायचं शिकवलं ते शिकले, त्या लोकांना काय करायचं? तसल्यांना काय निर्दयच आहेत. तर हा मेन महत्वाचे व्हिडिओ मी विसरून जाते, कारण ह्या लोकांबद्दल ना मी व्हिडिओ पूर्ण माझं डोकं डॅमेज झालेलं आहे, मला समजून घ्या. कारण हे लोक लय दलिंद्री, निर्लज्ज, नीच आहेत. आणि चला, मी सांगते तुम्हाला बोलत बोलत काय झालं. किशा नाके आ गई बेटा. हा, मी पीठ मळून झालं आपलं. ओ नो, वाव, इधर आ तो दिखा दे एक बार. वाव, क्या ब्यूटीफुल लग रही है. इधर आओ. ये देखो, पढ़ाई पे जा रही है अभी. ये देखो, हाँ, ब्यूटीफुल लग रही है ना?
नीचे भी दिखाओ ना, नीचे.
ए, नीचे भी देख लो दीदी को. इसको स्कर्टी स्कर्टी पहने, ठीक है? मेरी स्कर्टी पहनी, दीदी की स्कर्टी पहनी उसने.
नहीं, दीदी ने बोला तुम ले लो और
हाँ. हाँ. जा.
और तुम अम्मी
बाय कर दे, बाय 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 करो. हाँ, चलो जाओ बाय. हाँ, कंघी करो बोलो दीदी को, दो चोटियां बनाओ. तर टी शर्ट किती सुंदर दिसतोय बघा. तिला घेतलं म्हणून किती 265 65. त्याला दोघीला सेम सेम कलर, दोघीला पिंक घेतले, दोघीला ग्रे कलर, डार्क ग्रे घेतलं. हे इंडक्शन बंद करू. चकोच खाल्लाय, चकोच ठेवलेला आहे हे. ओ नो, इथून चालू असू दे, हवा जाते. तर चला, ह्याची पण साफसफाई पूर्ण केली. किती वेळ करू, लगेच फटाफट खाण करते पोरं. आणि बघा <coughs> गायची काय लटकवलंय, अशी करते. काय ना काय, काय ना काय चालूच असतं. काय
सफाई सफाई कर दूंगी ना.
आगे आगे पीछे कर ये पीछे का है रे संग्या. बघा संग्यानं काय केलंय. हे देखा, पुढचा गळा मागा केलाय, मागचा गळा पुढं करून घेतलाय. बघा मागा किती हो का पुढं. अगर संग्या संग्या टाक की कैसे दिख रहे हैं? हैं गंदरे गंदरे दिखती तू गंदरीच.
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है. बघा पुढचा गळा मागं. तर चला, माझ्या शिलाई मशनीवर का नाही बहुत लय की कमेंट आहे. मला एवढा टाइम नाही बसून. आता काय काय क्या हो गया? चिल्ला क्यों रही है? क्या हुआ? दोघींनी सेम सेम ड्रेस घातला या. परत येईल व्हिडिओ सेम सेम ड्रेसचा, ठीक आहे. तर चला, <clears throat> मी आता सांगते. शिलाई मशीनीचा मी प्रत्येक वेळा व्हिडिओ टाकलेत आणि तुम्ही बघितले. ज्या नवीन माझ्या बहिणी बघत असतील तर चला, मी हुडकून माझी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि <clears throat> टॅगवर देते. तर प्ले बटन सारखं असेल, त्याच्यावर टिक करा, ती लिंक स्टार्ट होईल म्हणजे त्या व्हिडिओची. त्यात मी प्रॉपर माझी कितीची आहे शिलाई मशीन आणि
दीदी ने मुझे क्या दिया? ये पकड़ा है.
क्या दिमाग खराब करती है ये बहुत.
चाकी दिया, चाकी.
जाओ जाओ जाओ, बात नहीं करना. तर कितीचे आहे शिलाई मशीन, कोणत्या कंपनीची आहे, प्रॉपर दिलेली आहे. सारखं व्हिडिओ बनवणं म्हटलं का नाही ह्याच्यावर मग का नाही ते योग्य नसतं. जगावेगळी ह्यानंच घेतलं का हे पण असतं ना. मला पण वाटेल की हे काय योग्य नाही, कारण तुम्ही नवीन बघत असाल ना या पहिल्यांदा व्हिडिओ तो बघत असाल, माझा पहिले व्हिडिओ तो तो टाकलेला बघितला नसेल, त्यामुळे तुम्हाला समजत नसेल, तर तुम्ही लिंक हुडकून पण बघू शकता घावल. आणि जर चला, तुमच्यासाठी मी हुडकून पण टॅगवर देते, ठीक आहे. कारण ती मशीन घेतल्यापासून एवढं फायदेमंद झाले ना, म्हणजे काय तसं दुसरीला पण इलेक्ट्रिक आहे, दोन्ही पण. तो का उभं राहिली आहे ती बघा, त्याला पण दोन्हीला इलेक्ट्रिक जोडलेला आहे. मग मला कुठं ठीक वाटतंय ना तिथं बसती.
दूसरा नोटबुक आ गया.
हां.
दूसरा नोटबुक.
हां, काही होगा. आता राजश्रीला एक घेऊन दिलेली, बाबांची एक, माझी एक, तीन मशनी घरी आहेत, तीन चार आणि ही दोन, सहा मशनी झाल्या माझ्या. सहा मशनीमध्ये शिलाई मशीन तर हात पाच तर अशाच झाल्या, फुल सेटर आणि हाफ सेटर. आणि जी आता नवीन घेतली ती हाय महागातली, छान आहे. त्याच्यात सगळेच आहेत, काजं बिजं कसं बटणं आपोआप लावते आपण, फक्त तिथं नंबर असते तेवढंच करायचं. आणि ऑनलाईन घेतलेली आहे, पूर्ण प्रॉपर मी माहिती दिलेली आहे. तुम्हाला घ्यायची असली तर बघा, जर परवडत असली तर घ्या. असं नाही की तुम्ही आपल्याच घरचं पण शिवत असाल तरी पण परवडत आहे. आजकाल शिलाई खूप महाग झाली, मीच कमी घेते, नाही तर शिलाई किती आहे माहीत आहे ना, खूप शिलाई आहे, शिलाईचं रेट. त्यामुळं मशनीचा व्हिडिओ मी टाकला आहे, ठीक आहे. काळजी घ्या आणि मी कामं करते, कारण गरमी बघा खूप आहे. तुम्हाला अशी कशी ना माझं काम हे बघा, आयब्रो बघा किती वाढलाय, तरी टाईम नाही माझ्याकडं. स्वतःच्या साड्या गेल्या जूनमध्ये आणलेल्या तशाच साड्या पडल्यात, अजून ब्लाऊज शिवलेले नाहीत मी माझ्यासाठी. आणि जसा एक ड्रेस कटिंग केला आहे तो 7-8, एक वर्ष झालं समजा, 7-8 महिने पण <clears throat> तो तसाच पडला आहे. आता त्याचं गळ्याचं पाट कुठं आहे काय माहीत आणि बाजू काय कुठं गेली काय माहीत, असं झालंय. बघावं लागल कुठं ठेवलंय. हे बघा, हा त्या खुजली करते के रे संगो.
संग खुजली करते का संगो? बघा संगो कशी खुजी खुजी करते, वा झाल्या मम्मीच्या म्हणून. वा नाही आजकाल बघायला भेटत. ए संगी, काय देखते का? सकून, क्या नाम से बुलाऊं तुम्हें?
सकूनी.
सकूनी या सचू?
नहीं, आयो बुला.
आयो गो, आयो गो संज्ञा या संज्ञा.
नानी तो बुलाती है.
नानी बुलाती है. देखो, मला जी नावं ठेवत होती की पैशासाठी करते, चॅनलसाठी करते, आज आज ते मला कमेंट करतात. तुम्ही कुठल्या पण व्हिडिओ बघू शकता, माझ्यावर ट्रोल केलेलं, माझ्या व्हिडिओ बनवलेलं, ती त्याच्यासाठी करते, स्वतःसाठी. तर आज तीच म्हणते, प्राऊड ऑफ you Jayashree, तुझ्यावर खूप आम्ही प्राऊड ही करतो आणि तुझ्यासारखी मावशी, तुझ्यासारखी आई जगात पण नसते, असे म्हणून तेच कमेंट करतात. मी म्हणत नाही मी चांगली आहे म्हणून, मी जशी आहे तशीच आहे. हां, चला नंतर काळजी घ्या आणि व्हिडिओ बघा नक्की. ठीक आहे, धन्यवाद. आणि सारखं सारखं जर कुणी विचारत असेल तर कमेंटमध्ये, तर प्लीज तुम्ही मदत करू शकता की तिथं व्हिडिओ आहे कमेंटमध्ये सुवर्णाताई वगैरे कोण पण असे. सुवर्णाताई म्हणतात की माझं नावच घेतलं नाही. सुवर्णाताई खूप सारे आहेत ताई, तुमचं सगळ्यांचं नाव घेते मी, आडनाव घेतलं नाही तर घेते सर्वांचे ताई, असं कुणी राग मानून घेऊ नका. ठीक आहे.